खेळात भागच घेतला नव्हता, पण आता सेमीफायनलच्या राऊंडला आले. ओके, त्या पण त्याला पण मी इन्व्हॉल्व्ह केलंय. अजून कोणाला महिलांना यायचे इच्छा आहे? फायनल नाही? चला सुरुवात करूया. आता नियम नीट ऐका. आता म्युझिक वाजेल, तुम्हाला गरबा खेळायचा आहे. ओके, गरबा खेळतो ना आपण तसं गरबा. अरे प्ले असं फक्त. अरे गेम एकदम सोपा आहे ताई, एकदम सोपा गेम आहे. ऐका ना, नाही मी काही बाकी पळापळ नाही, एकदम सोपा गेम आहे. जसं येईल तसं करा, हात असं आपण करू ना जसं. ओके रेडी, चलो स्टार्ट म्युझिक. हा, ज्यांना यायचं ते पटकन जॉईंट व्हा. हा, स्टार्ट म्युझिक. त्या खुर्च्या बाजूला करा. Thank you D J, thank you thank you thank you. दादा गरबाचं गाणं बघ ना जरा, नॉनस्टॉप ऑनलाईनला कुठलं तरी होईल होईल दादा होईल. आता जेव्हा म्युझिक थांबेल त्यावेळेला मी ना एक नंबर अनाऊन्स करेन. समजा मी नंबर अनाऊन्स केला नंबर टू, मी नंबर अनाऊन्स केला नंबर टू म्हणजे दोन, तर तुम्हाला काय करायचं, पटकन दोन जणींचा ग्रुप बनवायचा आहे. बनवा बघूया, दोन जणींचा ग्रुप बनवा. हा, आणि ज्यांचा बनला त्या मला हाय करणार. हाय हाय हाय, मोठ्याने बोलायचं हाय, आवाज मोठा आला पाहिजे हाय. आणि ज्यांचा ग्रुप नाही बनला ते आउट. आता ग्रुप बनवण्याकरता तुम्ही इकडून तिकडे धावत जाऊ शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाहीये, पण ग्रुप बनवायला तुमच्याकडे वेळ आहे दहा सेकंद. किती? दहा सेकंद. आणि महत्वाचं, आपापसात बोलत नाही राहायचंय, आपापसात बोलायचं नाही. दहा सेकंदात ग्रुप करायचंय. आपापसात बोलणं थांबवा, नाही तर तुम्हाला सूचना कळणार नाही. म्हणून मी सांगतोय आपापसात बोलणं थांबवा. समजला नियम? कळला? किती सेकंदात ग्रुप बनवायचा आहे? मी सांगेन त्या नंबरचा म्युझिक थांबल्यावर. D J ready, start music. वा.
Thank you D J. Lucky number पाच. पाच जणींचा ग्रुप बनवायचा. पाच, पाच. हा, हाय करायचा, हाय. पाच जणी झाल्या. इथे पाच, तिथे पाच. तुम्हाला कोणीच नाही घेतलं? घेतला होता पण यांनी बाहेर काढलं ना, असंच करतात या. हा, ओके, आता आउट झाला, बसून घ्या. ओके, गेम समजलाय सगळ्यांना? Okay, start music, start. क्या बात है, बोलो.